इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सगळ्या सगळ्यांचं स्वागत करतोय. मागची निवडणूक दोन हजार एकोणीसची याच प्रेसरूममध्ये मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष असताना राजीनामा देऊन इथंच पहिल्यांदा मी जाहीर केलं की जिल्हा काँग्रेसचा मी राजीनामा देतोय. तीनशे सत्तरच्या मुद्द्यावरनं काही प्रसंगातनं, आणि त्यानंतर मी स्वतंत्र आमदारकी लढवणार आहे म्हणून इथंच जाहीर करून नंतर आमदारकीच्या निवडणुकीला सामोरं गेलो, यशस्वी झालो आणि आज तागायत मी भाजपला पाठिंबा दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिल्यानंतर सुरुवातीच्या अडीच वर्षात सत्ता नसताना सुद्धा त्यांच्याबरोबर राहिलो. अलीकडच्या काळामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं. त्या सरकारलाही पाठिंबा देऊन त्यांच्याबरोबर आज तागायत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये अजितदादाही त्यांच्या आमदारासह या आघाडीबरोबर आमच्या या युतीबरोबर राहिले आणि तेही आता सत्तेत त्या तीन पक्षाचं सरकार आता राज्यामध्ये कार्यान्वित आहे आणि ते आज लोकसभेच्या निवडणुकीला राज्यामध्ये सामोरे जाते. सगळ्यांची भूमिका आजही एकच आहे की देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना कुठल्याही परिस्थितीत पंतप्रधान बनवायचं, त्यासाठी म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री असतील, सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि सगळे आम्ही सत्तेत असलेले सगळे सहकारी आम्ही काम करतोय. आज इथे एक विशिष्ट परिस्थिती या मतदारसंघामध्ये तयार झालेली आहे. खरं म्हणजे आम्हा सगळ्यांचं एकच मत आहे की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर देशाचे पंतप्रधान म्हणून परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांनी शपथ घ्यायला पाहिजे, तेच या देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजेत या मताचा आजही आहे आणि मी उद्याही असणार आहे. आणि माझी ही निवडणुकीचा आता हा विषय जो इथं माझे चिरंजीव राहुलनी जाहीर केला, खरं म्हणजे त्यांची चर्चा बऱ्याच दिवसापासून आहे किंवा बऱ्याच महिन्यापासून आहे. तसं तर ती दोन हजार नऊपासून सुरू आहे. दोन हजार नऊला राहुलच खासदार झाले असते, पण त्यावेळी काही आम्ही कुटुंबातल्या लोकांनी काही वरिष्ठांचा शब्द मानायचा ठरवून थांबलो आणि रिझल्ट बदलले.
आणि तिथं दुसरे खासदार म्हणून राहुल न राहिल्यामुळं निवडून आले. नंतरच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या कारणानं राहुलला आम्ही थांबवलं. आताही त्याच्या निवडणुकीच्या संबंधीच्या चर्चा कार्यकर्त्यांच्या मध्ये आहेत, मीडियामध्ये आहेत. पण अलीकडच्या काळामध्ये मी मध्ये काही लोकांनी तुम्ही छापलं होतं तसं खरं आहे ते. आम्ही अंदाज घेत होतो, चर्चा करत होतो, सर्वे करत होतो, काय केलं तर बरं होईल. आताच्या परिस्थितीमध्ये मोदींची एक बेरीज वाढेल, मोदींना खासदार करायसाठी एक बेरीज आमच्या हातकणंगले लोकसभेची शंभर टक्के त्यात असायला पाहिजे. यासाठी काय करायला पाहिजे याचा अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात यायला लागलं <clears throat> की आजच्या परिस्थितीमध्ये आमच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं मोदींच्यासाठी मत त्यांना मिळवून द्यायचं असेल तर काही निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, काही पावलं उचलायला पाहिजे तशा पद्धतीची परिस्थिती आहे. मग राहुलनीच सर्वे करून सगळ्यांच्याकडं मला त्याने माझ्यासमोर विषय ठेवला की ही निवडणूक आता तर फार मोठ्या फरकानं कोण जिंकणार नाही आहे. ही निवडणूक दहा ते पंचवीस हजारच्या फरकात ही निवडणूक येऊन ठेपली आहे. मी राहिलो नाही तर ही निवडणूक पंचवीस हजार ते पन्नास हजारच्या टप्प्यात ह्या निवडणुकीचा फरक असणार आहे. आणि मीही यात उमेदवार झालो तर दहा हजार ते पंचवीस हजारचा फरक या निवडणुकीच्या निकालात असणार आहे. मग राहुलच्या सर्वेमधनं त्यांना असं सांगितलं की त्याचं जे ॲनालिसिस आहे, त्यानं जे सर्वांशी चर्चा केली, त्यांनी जी गणितं मांडली, राहुलला जी मतं या लोकसभा मतदारसंघात पडतील,
महायुतीच्या उमेदवार म्हणून जाहीर केलेलं आहे. ते म्हणतात की नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मला निवडून द्या.
कोण म्हणतंय
विद्यमान खासदार धैर्यशील माने म्हणतात, त्यांनाही पंतप्रधान मोदींनाच करायचं आहे.
विद्यमान खासदार आणि आता त्याच भूमिकेला तुम्ही करताय, म्हणजे तुम्ही त्याला खोडा घालताय असं वाटत नाही?
तुम्ही खोडाबिडा काय नाही, जनता जनार्दन फार हुशार आहेत. आत्ता अलीकडच्या काळामध्ये कोण मत मात्र करत नाही, आपलं मत निवडून येणाऱ्या उमेदवाराला जावं असं प्रत्येक मतदाराला वाटत असतं. तो निर्णय घेऊ देत ना काय घ्यायचं, कोण निवडून येणार आहे हे जनता जनार्दन मतदार बंधू भगिनीच ठरवणार आहे. निवडून येणारा कॅन्डिडेट कोण आहे त्यालाच मतदान जातं.
अण्णा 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 आता ते राजू राजू शेट्टींनी असं म्हटलंय की आता या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जातीचं कार्ड खेळलं जातं.
ह्या जातीचं कार्ड कुठंही चालणार नाही, डेव्हलपमेंटचं कार्ड चालणार आहे. हाताला काम देणारा कोण पुढारी आहे हे लोक बघणार आहेत. रिकाम्या हाताला काम द्यायची ताकद कुणाच्या विचारात आहे. आत्तापर्यंत त्यांची कुठली प्रत्येकाची काढून कोण किती लोकांना रोजगार दिला, कोण किती महिलांना रोजगार दिला, कोण परिवर्तनाचं काम सातत्यानं करतंय, कोण विकासाचं कामं करतंय. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन नाही, तर प्रत्यक्ष ते विचार रुजवायच्या संबंधीचं कोण काम करत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं विचार कोण रुजवतंय, हे सगळ्या सगळ्याची चर्चा होऊ द्या. लोक त्यांची मतं पक्की करतील आणि मतदानाच्या त्या केंद्रावर गेल्यानंतर योग्य उमेदवाराच निवडतील आणि योग्य उमेदवार प्रकाश आवाडेच असेल. हे फार लवकर घ्यायला लागलं असं काही लोकांचं म्हणणं आहे.
लोकसभेची निवडणूक आहे.
<coughs> लोकसभेची निवडणुकीच म्हणतोय मी.
मतदारसंघ मोठा आहे.
लोकसभेची निवडणुकीमध्ये आज सुद्धा खूप लवकर घ्यायला असं माझं मत
नाही, मतदारसंघ मोठा आहे.
आहे.
ताराराणी पक्षाच्या माध्यमातून आम्ही तार
एक वाक्यात
ताराराणी पक्षाच्या वतीनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं आमदार प्रकाश आवाडे साहेबांची उमेदवारी आम्ही सोळा तारखेला भरणार. चला
दादा, एक बाईट घेऊया, फायनल बाईट घेऊया.
आता
एक एक मिनिट.
इथे विनय कुरे जनस्वराज्य आहेत, यड्रावकर अपक्ष आहेत, तुमचा ताराराणी आहे. भाजपला तुम्ही फक्त पाठिंबा दिलाय. तुम्ही तिघांनी मिळून त्या दोघांनी तुमच्या उमेदवाराला पाठिंबा दिलाय का?
मी सांगतो, मी उमेदवारीबद्दल आत्ताच राहुलनं इथं माझं नाव आज जाहीर केलं.
तुम्हाला दोघांना माहिती होतं?
ह्याच्या आधी मी उमेदवार होणार आहे मला माहीत नव्हतं. ह्याच्या आधी मी इथं उमेदवार होणार आहे मला माहीत नव्हतं.
राव, असं काय बाबांना पण सांगायचं नाही.
आता झालोय उमेदवार, आता इथं परत बोलू आपण सगळे. जय हिंद, जय Maharashtra.
मोरे साहेब आणि यड्रावकर साहेबांचा पाठिंबा आहे का?
मी अजूनपर्यंत मी उमेदवार म्हणून राहिलोय आणि मला पाठिंबा द्या अशी कुणाला विनंती केली नाही.
सोळा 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 तारखे सोळा तारखेला.
माहिती आहे माझं काम Maharashtra मध्ये इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघातला एकही माणूस स्वतःच्या चरितार्थासाठी पोट भरत नाही म्हणून बाहेरच्या गावी कुठल्याही बाहेर गेला नाही. उलट बाहेरच्या देशातील सगळ्या राज्यातील लोक माझ्या इचलकरंजी शहरात आणि माझ्या मतदारसंघात येतात, तिथं उद्योग व्यवसाय करतात, तिथं नोकरी करतायत, तिथं काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं घर चालवतायत, उदरनिर्वाहाला पैसे मिळवतायत. हा इतिहास आहे.
मावशी, आता आता महायुतीची महायुतीची
मोदींना पंतप्रधान करणार.
माझ्या इचलकरंजीचं उदाहरण सगळ्या Maharashtra समोर असल्यामुळं आणि मध्यंतरी एक सर्वे झाला होता, तुम्हाला एक माहिती असेल तो काही वर्षापूर्वी, दोन अडीच वर्षापूर्वी, त्यावेळी त्या सर्वेमध्ये एक विषय असा होता, एक टी व्ही चॅनलनंच केला होता की भारतामध्ये सर्वाधिक रोजगार देणारा आणि ज्या शहरात काम मिळत नाही असं कुठं नाही, मागेल त्याला काम मिळणारी शहरं कुठली, त्यात एक नंबरला शहर आलं सुरत आणि दोन नंबरला शहर आलं इचलकरंजी. ही क्रांती आम्ही घडवली. मी छातीला हात लावून सांगतोय, हे परिवर्तन मी घडवलंय. माझ्या प्रयत्नार्थ मी आज इचलकरंजी हायटेक सिटी म्हणून उद्योगातली आधुनिक उद्योगातली नगरी म्हणून इचलकरंजीला पुढं आणलंय, जगाच्या पाठीवर पुढं आणलंय. नोकरी उद्योगात मी नावं ठेवत नाही, पण आपल्या या जिल्हा इथले उद्योगनगरी इथले सगळे बाकीच्या इंडस्ट्री एरिया ह्याच्या पाचपट इचलकरंजी आणि परिसराचं वीज कन्झम्पशन आहे. ह्याच्यावरनं काय गतीनं तिथं वेग उद्योगाचा वाढ आहे हे तुमच्या लक्षात आहे. आणि माझं माझी इच्छा हेच आहे की या सगळ्या गावामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये हे परिवर्तन करता येणं शक्य आहे.
नाही, महा
ह्याच्याकडं दुर्लक्ष झालं आहे. आणि मी ही लोकसभा निवडून निवडून आल्यानंतर मी हे वारंवार ह्या लोकसभेत मी इथं कायमस्वरूपी इथं काय तर तो लोकसभेत लढत राहणार आहे असं नाही. मी ही एक लोकसभेची निवडणूक एकदाच लढवणार, ही जिंकणार. आणि खासदार कसा असतो, तो काय काय काम करू शकतो, परिवर्तन म्हणजे काय आणि तो कसा घडवू शकतो, कुठल्याही परिसरात असू दे, मग शेती क्षेत्रात असू दे, वनक्षेत्रात असू दे, उद्योग क्षेत्रात असू दे, एम एस एम ईमध्ये असू दे, महिलांच्यासाठी उद्योग परिवर्तन असू दे, या सगळ्या क्षेत्रामध्ये क्रांती कशी होऊ शकते हे या पाच वर्षात करून दाखवणार आहे.
नाही, याच्या
आणि
आता तुम्ही भाजप सोबत आहात.
या अधिकृत उमेदवार आहेत रिंगणात, पुरस्कृत आहे का?
मी परत सांगितलं, भाजप पुरस्कृत नाही.
कारण अजून तुम्ही सुद्धा मोदींची भलावण करता.
मी अजूनही सांगतो, भाजपचे नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील, या सगळ्या सगळ्यांना मी सांगायला लागलो इथली परिस्थिती आणि इथं निवडून यायला पाहिजे आणि निवडून इथला आमचा आमचा मत कुठल्याही परिस्थितीत मोदी साहेबांच्या पारड्यात पाहिजे, त्याच्यासाठीच आहे.
महायुतीच्या महायुती महायुतीच्या नेत्यांना.
तुमचा झालेला हा सर्वे वगैरे आहे ना, मग तुम्ही हे उमेदवारी तुमचा सर्वे आहे आणि तुम्ही विजयी होणार असं जर असेल तर हा तुम्ही पक्षश्रेष्ठींना म्हणजे भाजपच्या नेत्यांना दाखवलेला का?
मी तुम्हाला सांगतो,
महायुतीने दाखवलेलं होतं.
नाही, त्याला जोडूनच असं, आपण भाजपकडे यापूर्वी उमेदवारी मागितली होती का?
मी मी उमेदवारी मागितलेली नव्हती. भारतीय जनता पक्षाकडं मी उमेदवारी मागितलेली नव्हती. राहुलनी त्यात लढावं अशा पद्धतीचं मी सुचवलं होतं. जर तुम्हाला आवश्यक वाटलं, आवाड्यांच्यातला कोण तर उमेदवार पाहिजे असं असेल तर राहुलला तुम्ही खासदारकीची उमेदवारी द्या, मी निवडून आणतो, अशा पद्धतीचं मी ग्वाही दिली होती. पण परिस्थिती आता अलीकडे एवढी सगळी बदलत चालली आहे. निवडणूक एवढ्या कमी अंतराने ही निवडणूक होणार आहे, त्यावेळी मग सगळ्या सगळ्यांनी परत एकदा ॲनालिसिस करून मग माझं नाव पुढं करा आणि मग आणखी हे साठ सत्तर हजार मतंसुद्धा काही कमी महत्त्वाची नाहीत. यावेळी ती अत्यंत निर्णायक मतं आहेत, त्यामुळं तुम्हीच आता या खेपेला पुढं व्हा असं सगळ्यांचं.
जरा एक मिनिट, थांबा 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 थांबा, एकच मिनिट. या सगळ्याला सगळ्यात महत्त्वाचं
त्यानं तुम्हाला उभं राहायला सांगितलंय.
मी बंडखोरी केलेली नाही. मला भाजपनं उमेदवारी भरा म्हणून सांगितलेली नाही, हे नम्रपणानं तुम्हाला सांगतोय. माझं मत असं झालंय, माझं स्वतःचं मत असं झालंय, मी भाजपवर प्रेम करणारा, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायलाच पाहिजेत असा वाटणारा मी कार्यकर्ता आहे.
याला याला
त्यामुळं माझं माझं समजून घ्या, एक वाक्य पूर्ण करा. माझं मत असं आहे की हे करायचं झालं तर मी निवडून यायला पाहिजे. निवडून यायला आता जी टक्कर चालली आहे ह्या टक्करीत भाजपला मत पाहिजे असेल तर मीच पाहिजे अशी परिस्थिती आहे असं मला वाटायला.
जे विद्यमान
नाही, म्हणून एक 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 मिनिट.
भाजपवरच आहे का भाजप?
खासदार आता.